आज आपण बेस न कट करता आपण छान असे हँडबॅग बनवणार आहोत. तर इथे मी 2 पीस घेतलेले आहे आणि याला मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे आणि याला पेस्टिंग कॅनव्हाससुद्धा मी लावलेला आहे आज. आणि याचं मेजरमेंट जे आहे ते 16 बाय 9 इंच आहे. दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे. बघू शकता तुम्ही 16 बाय 9 इंच दोघांचंही मेजरमेंट आहे. आणि याला मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे दोन्ही पीसला. तर एक पीस मी असा फोल्ड करते आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. ज्या साईडने 16 इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला 8 इंच डायमीटर असलेला कोणतंही एक भांडं घ्यायचं आहे, गोलाकार असलेलं. आणि अशा पद्धतीने जिथे ओपन भाग आहे त्या बाजूने आपल्याला हा जे जे आपण वस्तू घेणार आहोत ती अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि असा गोल आकार राऊंड करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही करून घेऊ शकतात. तर दुसरा सुद्धा पीस आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून आपल्याला कट करायचा आहे. तर मी एकावर एक ठेवून मी हा पीस जो आहे तो पिनअप करून घेणार आणि मग इथून कट करून घेणार जो गोल आकार मी ड्रॉ केलेला आहे तो. तर खूप सोपी पद्धत आहे, कुठे आपण बेस कट न करता तयार करणार आहोत. ज्यांना बॅग अजिबातच बनवता येत नाही त्यांनी ही बॅग नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की जमेल. आणि काही शंका वाटल्या तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर मी अशा पद्धतीने जो आहे आकार गोल आकार तुम्ही कट करून घेतलेला आहे. भांडं घेतल्यामुळे याचा आकार जो आहे तो खूप छान असा तयार झालेला आहे. एक झाकण होतं, मी त्याचा वापर मी इथे केलेला आहे. अशा पद्धतीने आकार जो आहे तो आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे हँडल लावणार आहे. तर मी कपड्यापासून हँडल तयार करून घेतलेले आहेत. तर मी 3 बाय 40 इंचाचा कपडा घेऊन डबल फोल्ड करून मी शिवून घेतलेला आहे. याचं मेजरमेंट 1 बाय 40 इंच आहे. रुंदी मी 1 इंच ठेवलेली आहे आणि 40 इंच याची लांबी आहे. त्यानंतर इथे जे आहे ते आपल्याला बेल्ट जॉईन करण्यासाठी मार्किंग करायचे आहे. तर 4.25 इंचावर असं मी इथे मार्किंग करून घेणार आहे. खाली 4.25 इंचावर इथे मी मार्किंग केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला 4.25 इंचावर असं मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी इथे एक बेल्ट घेतलेला आहे आणि जिथे मार्किंग केलेली आहे त्याच्या बाजूला मी अशा पद्धतीने बेल्ट जो आहे तो ठेवलेला आहे आणि पिनअप करून घेतलेला आहे. दुसऱ्या सुद्धा साईडला आपल्याला अशाच पद्धतीने जे आहे ते बेल्ट ठेवायचा आहे आणि ते पिनअप करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला मार्किंग करायचे आहे बेल्टवरती आणि तेवढाच बेल्ट आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर 6 इंचावर मी असं मार्किंग करणार आहे आणि दोन्ही बाजूने दोन्ही हँडलला जे आहे ते 6-6 इंचावर मार्किंग करून आपल्याला तिथपर्यंतच हँडल जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पिनअप करून घेतलेला आहे मी आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजू ज्या आहेत ते आपल्याला बेल्ट शिवून घ्यायचे आहेत हँडल. त्यानंतर ह्या दुसऱ्या पीसला सुद्धा आपल्याला सेम ह्याच पद्धतीने मार्किंग करायचे आहे. 4.25 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या सुद्धा भागाला आपल्याला 4.25 इंचावर मार्किंग करून बेल्ट जो आहे तो असा जॉईन करून घ्यायचा आहे सेम ह्याच पद्धतीने.
तर दोन्ही बेल्ट जे आहे ते मी इथे 6-6 इंचावर मार्किंग करणार आहे आणि तेवढाच बेल्ट जो आहे तो मी इथे शिवून घेणार आहे. आणि चेन कशी लावायची ते सुद्धा मी आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण की काल एका ताईची कमेंट आली होती की त्यांना चेन लावता येत नाही, चेनमध्ये रनर टाकता येत नाही, त्यांच्यासाठी मी खूप सोपी पद्धत सांगणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपले हँडल लावून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला याच आकाराचे जे आहे ते अस्तरचे दोन तुकडे जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. तर मी अस्तरसुद्धा इथे कट करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने जे आहे तर आपला भाग तयार झालेला आहे. तर आपल्याला इथे अशा पद्धतीने सेंटर तयार मार्क करायचं आहे. इथे सेंटर मार्क करून इथे मी खडूने सुद्धा मार्किंग करून घेणार आहे. इथे आपल्याला दुसरा पीस जॉईन करायचा आहे, त्यामुळे आपल्याला दोन्ही जे भागांचे आहेत ते सेंटर मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे जे आहे ते कुठे बेस तयार करणार आहे ना, आपोआप बेस याचा तयार होणार आहे. तर इथे मी सेंटर मार्किंग करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे दुसरा पीस घेणार आहे आणि इथे कॉन्ट्रास्टमध्ये आपल्याला पीस घ्यायचा आणि यालासुद्धा मी शॉपिंग बॅग किंवा नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. आणि याचं मेजरमेंट जे आहे ते 9 बाय 7.5 इंच याचं मेजरमेंट आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं, सेंटर मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ते दोन्ही बाजूने सेंटर मार्क करून घेतलेलं आहे आणि हा सेंटर आणि आपण जो हँडल लावले त्या पीसचा सेंटर एकावरती एक ठेवायचा आहे आणि इथे पिनअप करून आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. दुसरा सुद्धा पीस आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर मी ते शिवून घेतलेला आहे. त्यानंतर हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने पलटी करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सेंटरवरती सेंटर ठेवून हा पीससुद्धा आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर मी ते शिवून घेतलेला आहे दुसरा सुद्धा पीस आणि असा आकार, सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. इथे तुम्ही टॉप स्टिचसुद्धा करू शकता. खूप क्लीन अँड क्लिअर तयार होणार आहे, कुठेही रफ पॅचेस दिसणार नाहीत. अशा पद्धतीने आपण हे तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला इथे चैन लावायची आहे. चैन लावण्यासाठी मी इथे मोजून घेत आहे की आपल्याला चैन जे आहे ते किती लागणार आहे. तर याचा राऊंड जो आहे तो पूर्ण जो आहे तो 30 इंचाचा आहे, पण मी 1 इंच एक्स्ट्रा जे आहे ते चैन घेणार आहे. तर 31 इंचाची लांबी याची आहे चैनची आणि एवढी चैन मी घेतलेली आहे. तर चैनचं सेंटर इथे मार्क करून घ्यायचं आहे, कमी जास्त होऊ नये म्हणून. चैनचा सेंटर मार्क करून आपल्याला चैन वेगवेगळी करून घ्यायची आहे, दोन भाग जे आहेत ते वेगळे वेगळे करायचे आहेत. त्यानंतर चैनचा जो आपण सेंटर मार्क केलेला होता तो मार्किंग आणि आपल्याला ह्या पीसची सुद्धा आता मार्किंग करून घ्यायची आहे, सेंटर मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने चैन कुठेही कमी जास्त होऊ नये, कारण की इथे गोल आकार असल्यामुळे चैन कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे सेंटरवरती आणि अशा पद्धतीने सेंटरवरती सेंटर ठेवायचं आणि इथे पिनअप करून आपल्याला सगळ्या बाजूंनी आपल्याला असं शिवून घ्यायचं आहे पिनअप करून.
आणि दुसऱ्यासुद्धा बाजूला आपल्याला सेम ह्याच पद्धतीने पिनअप करून जे आहे सेंटर मार्क करून आपल्याला चेन जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. तर इथे मी मार्किंग करून इथे मी पिनअप करून घेतलेला आहे आणि दुसऱ्यासुद्धा भागाला आपल्याला सेम ह्या अशाच पद्धतीने आपल्याला असं सेंटर मार्क करायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने जे आहे ते चेन ठेवून आपल्याला इथे पिनअप करून चेन जी आहे ती लावून घ्यायची आहे आणि ते शिवून घ्यायची आहे अशा पद्धतीने ठेवून. तर मी इथे दोन्ही बाजूंच्या जे चेन आहेत ते मी ते शिवून घेतलेले आहेत आणि जिथे गोल आकार आहे तिथे आपल्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही चेन लावाल तेव्हा सुद्धा तुम्ही चेनला सुद्धा असे कट देऊ शकतात, म्हणजे जिथे गोल आकार आहे तिथे व्यवस्थित चेन जी आहे ती बसेल. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी सगळ्या बाजूने जे आहे ते छोटे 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 नॉचेस देणार आहे, म्हणजे आपला जो कपडा जो आहे तो व्यवस्थित बाहेर येईल. गोल आकार असल्यावर छोटे छोटे नॉचेस द्यायचे असतात. त्यानंतर जे आहे ते आपल्याला जे मी अस्तर कट केलेलं होतं ते अस्तर मी इथे घेणार आहे. सेम आपण जे क्विल्टेड पीस घेतलेले होते, जे पीस आपण बनवले त्याच आकाराचे पीस आपल्याला लागणार आहेत अस्तरचे. तर याचासुद्धा सेंटर मार्क करून सेम त्याच पद्धतीने आपल्याला जो आहे तो हा एक पीस तयार करून घ्यायचा आहे. दोन्हींचाही सेंटर काढून मी मध्ये एक पीस जॉईन करणार आहे आणि दुसरा पीस जो आहे त्याचासुद्धा आपल्याला सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सेंटर मार्क करून आपल्याला जे आहे ते पीस जॉईन करून घ्यायचे आहेत. बनवायला खूप सोपं आहे, तुम्ही बघू शकता कुठेही रफ एजेस दिसणार नाही आहेत. अशा पद्धतीने आपण हे तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे ठेवून आपल्याला इथे पिनअप करून इथे शिवून घ्यायचं आहे. दोन्ही भाग अशाच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. तर मी इथे दोन्ही भाग जे आहेत ते शिवून घेतलेले आहेत आणि असा एक आपल्याला सिंगल पीस जो आहे तो तयार झालेला आहे. सेम त्याच आकाराचा पीस जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपण जो पीस तयार केला होता तो घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला अस्तराची सरळ बाजू ठेवायची आहे कपड्यावरती आणि उलटी बाजू आपल्या समोर आली पाहिजे. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला चैनीवरती जे आहे ते शिवून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तर मी दोन्ही बाजूने शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही बाजूने मी चैनीवरतीच फक्त शिवून घेतलेला आहे आणि एवढा भाग जो आहे तो ओपन आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूने छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. जिथे गोल आकार आहे तिथेच फक्त छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जो आहे तो हा सिंगल पीस आपला तयार झालेला आहे. त्यानंतर इथून आपल्याला कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. जिथून ओपन भाग आहे तिथून कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. ही बॅग जी आहे ती दिसायला खूप सुंदर दिसते, खूप छान आहे. तुम्ही कोणाला गिफ्टसुद्धा करू शकतात. तर इथे जे आहे ते आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. आतून कपडा मी बाहेर काढला आहे. त्यानंतर जे आहे ते आपल्याला आतून कपडा बाहेर काढल्यानंतर आपल्या दोन्ही बाजूंनी आपल्याला इथे चैनीच्या बाजूला आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूंनी मी इथे टॉप स्टिच करून घेतलेला आहे.
आणि त्यानंतर आपल्याला इथे रनर टाकायचा आहे. रनर टाकताना इथे आपण जे आहे ते पिनअप करून घेणार आहे आणि मग रनर टाकणार. तर मी ते पिनअप करून घेतलं आणि बघू शकता एका साईडचा जी चैन आहे ती आपल्याला थोडीशी कमी पाहिजे, तर इथे छोटंसं नॉचेस द्यायचं, छोटंसं कट करून घ्यायचं आहे. कोणत्याही एका बाजूने आपल्याला चैन जी आहे ती थोडी कमी करून घ्यायची आहे. एक चैनीचा भाग जो आहे तो मोठा असला पाहिजे आणि जिथून गोल आकार आहे रनरचा तो रनरचा भाग जो आहे तो चैनीच्या आतमध्ये टाकायचा आहे आणि दुसरा भागसुद्धा व्यवस्थित आतमध्ये टाकून आपल्याला चैन जे आहे ते टाकून घ्यायचे आहे. खूप इझिली चैन जी आहे ती लागते. तर परत आपण रनर काढून परत चैनीमध्ये टाकणार आहोत. तर बघू शकता अशाच पद्धतीने जे आहे ते चैनीमध्ये रनर टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित जे आहे ते चैन दुसरा जो भाग आहे तो व्यवस्थित बघू शकता कुठेही कमी जास्त झालेला नाही आहे रनर आणि चैन, व्यवस्थित चैन जी आहे ती लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही टाकले चैन, चैनीचा कोणताही एक भाग जो आहे तो कमी असला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही चैन लावू शकता आणि त्यानंतर जिथून ओपन भाग आहे तिथून आतून बाहेरसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कपडा जो आहे तो काढायचा आहे. जर तुम्हाला ही पद्धत समजली नसेल तर अजून वेगळीसुद्धा पद्धती आहे, 2-3 पद्धती आहेत, त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल. जर तुम्हाला ही पद्धत कळाली नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी स्पेशल चैनमध्ये रनर टाकण्याचा एक व्हिडिओ तयार करेल. तर इथे जे आहे ते मी पिनअप करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण त्रिकोण पकडून अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हा बेस जो आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. पिनअप करून बघू शकता आपण हा बेस कट केलेला नव्हता तरी आपोआप बेस जो आहे तो तयार झालेला आहे. तर मी ते शिवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर मी एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. रफ एजेस दिसू नयेत म्हणून आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. तर 1.5 इंचाची स्ट्रीप घेऊन मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे दोन्ही बाजूने. बघू शकता चैनसुद्धा खूप क्लीन अँड क्लिअर तयार झालेली आहे, कुठेही तुम्हाला धागे दोरे दिसणार नाहीत अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. त्यानंतर आतून कपडा बाहेर काढायचा आहे आणि असा सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ह्या बॅगचे एक छान अशी ही आहे की ही बॅग आहे ती पूर्ण ओपन होते, कारण की चैन आपण शेवटपर्यंत लावलेली आहे, बेसपर्यंत आपण याची चैन लावलेली आहे, त्यामुळे ही बॅग जी आहे ती पूर्ण ओपन होते. तुम्हाला कोणताही कपडा किंवा कोणतीही वस्तू काढायची असेल तर खूप इझिली तुम्ही ह्या बॅगमधून काढू शकता. बेससुद्धा खूप सुंदर असा तयार झालेला आहे. ही बॅग तुम्ही शोल्डरमध्ये अडकवल्यानंतर कशी दिसते तेही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. याचा स्पेस खूप मोठा आहे, बघू शकता खूप मोठा स्पेस आहे आणि ओपनिंगसुद्धा खूप छान आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि दिसायला खूप सुंदर दिसते, आकार खूप सुंदर याचा तयार होतो. आणि ही बॅग जी आहे ती शोल्डरमध्ये टाकल्यावर कशी दिसते ते आपण बघूयात. बनवायला खूप सोपी आहे.
तर बघू शकता आकार खूप सुंदर आहे बॅगचा आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे. आणि आज माझा बर्थडे आहे, तर तुम्ही मला विश करू शकतात. तर इथे जे आहे ते बेस खूप छान असा तयार झालेला आहे. याचा आकार खूप सुंदर आहे. याचा जो मेन पार्ट म्हणजे आपले जे बेस आहे, बेसपर्यंत आपला जो आहे तो चेन आलेला आहे. चेन इथेपर्यंत आल्यामुळे बॅग जी आहे ती पूर्ण अशी ओपन होते आणि सामान आपण जे पण ठेवू व्यवस्थित दिसेल आपल्याला आपण काय ठेवलेलं आहे. आणि ही बॅग जी आहे ती अडकवल्यानंतर अशा पद्धतीने दिसते आणि एवढी येते ती बॅग, हँडल एवढे आहेत त्याचे. बनवायला खूप सोपी आहे बॅग आणि दिसायला खूप छान दिसते. बघू शकता तुम्ही, दिसायला खूपच छान दिसते, बनवायला तेवढीच सोपी आहे आणि मेन आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे बॅगचा. नक्कीच ट्राय करून बघा आणि आकार खूप सुंदर आहे. पर्सनली मला ही बॅग जी आहे ती खूप आवडलेली आहे. तुम्हाला ही बॅग आवडली असेल हँडबॅग तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.